मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या पंक्तीप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जावली येथे शालेय मंत्रिमंडळ 2025ची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत जावलीचे सरपंच आदरणीय श्री गणपतजी मोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आदरणीय श्री कृष्णा रामचंद्र मोरे, सदस्य आदरणीय श्री दीपकजी विठ्ठल मोरे, आदरणीय श्री रमेशजी मोरे, सौ निशा विकास मोरे, सौ सुमन अनिल बामणे उपस्थित होते.
इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
तर सदर निवडणुकीचे कामकाज सुरळीत होण्यासाठी निवडणूक अधिकारी म्हणून श्री रोहित गायकवाड सर व झोनल ऑफिसर म्हणून श्री माळी सर यांनी काम पाहिले. VENNAMAI न्यूजसाठी प्रतिनिधी श्री मोहन जगताप, जावली, सातारा.
लीडर हवा, मीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. मतदार राजा तुला मताचं वरदान, बळकट लोकशाही कर मतदान. बोटाला शाई टेन्शन नाही, हक्काचं वोटिंग चुकवायचं नाही. सुजाण नागरिक समजून जा, योग्य उमेदवार निवडून द्या. असली कोण नकली कोण, करताय कोण भरताय कोण, फडफडताय कोण धडपडताय कोण, ठरविलं जनता नेता कोण. इलेक्शन इलेक्शन आलं इलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन, इलेक्शन इलेक्शन लीडरचा सिलेक्शन.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता.